नमस्कार, मी सुरेखा चनेकर. माझ्या श्वेता फॅशन डिझाईनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊज बॅक नेकला फ्लावर बनवून सुंदरसं असं फूल बनवून कशा पद्धतीने फूल बनवायचं आणि कशा पद्धतीने अटॅच करायचं सविस्तर माहितीसोबत बघणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ न स्किप करता बघा, तरच सगळ्या गोष्टी लक्षात येतात. तर इथं फूल बनवायसाठी मी अशा पद्धतीने इथं ब्लाऊज पीसचाच कापड कट करून ठेवलं आहे. तुम्ही जर इथं साडीमधलं कॉम्बिनेशन करायचं असलं तर तुम्ही नक्की करू शकता. साडीमध्ये कोणत्या कलरचा आहे ते पण वेगळा कॉम्बिनेशन व्हायचं असलं तर तो पण तुम्ही इथं घेऊ शकता. तर मी इथं 4.25 4.25 घेतलेले आहे. 4.5 किंवा 4.25 घ्यायचा असतो. तुम्हाला बारीक फुलं पाहिजे असले तर तुम्ही बारीक पण कटिंग करून घ्या, 3.5 3पर्यंत किंवा 2.5 घेतलं तरी चालेल. अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलं. पुन्हा एकदा मी इथं फोल्ड करून घेतलं आणि इथं स्टिच करून घेते. इथं माझा क्लास चालू होता, क्लासच्या पोरीशनं मी कराय दिलं. कशा पद्धतीने बनवलं पुन्हा एकदा दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने दुमडलं, त्याच्यानंतर इकडं फोल्ड केलं, इकडून अजून एकदा मी अशा पद्धतीने फोल्ड केलं. आता पुन्हा एकदा फोल्ड करून घेते आणि खालच्या बाजूने इथं स्टिच करून घेते. अशा पद्धतीनं मी इथं 6 फुलाच्या पाकळ्या तयार करून घेणार आहे. तर इथं बघू शकता, इथं ब्लाऊज शिवून झालेला आहे. ब्लाऊज शिवून तयार झालेला आहे. आता बॅक नेकला मी ही लावणार आहे. तर पूर्णपणे व्हिडिओ बघा. व्हिडिओमध्ये कसं दाखवलं आहे त्याचप्रमाणे तुम्ही पण बनवायला नक्की शिका आणि व्हिडिओ कसं वाटतं ते नक्की मला कमेंट करून कळवा. कोणत्याही ब्लाऊजची कटिंग हवी असलं तर तुम्ही मला नक्की कमेंट करा. त्याच मापावरून मी इथं ब्लाऊजची कटिंग करून माझ्या चॅनलवर अपलोड करेन. तर इथं 6 पाकळ्या झालेल्या आहेत त्या अशा प्रमाणाने इथं कटिंग करून घेते. त्याच्यानंतर मी ही थोडासा एक्स्ट्रा राहिलेला कपडा इथं कटिंग करून घेते आणि इथं पलटून घेणार आहे मी. सुंदर अशा प्रमाणाने फुल तयार होईल. नक्की तुम्ही पण ट्राय करा आणि व्हिडिओ कसं वाटतं ते नक्की मला कमेंट करून कळवा. आणि तुम्ही जर नवीनच व्हिडिओ पाहत असला तर चॅनलला सबस्क्राईब मात्र करायचं विसरू नका. आता ह्याच प्रमाणाने इथं तुम्ही पण पलटून घ्या. फुलाची पाकळी रेडी होईल इथं अशा प्रमाणाने.
आणि इथं सुईमध्ये मी धागा घेते. सुईनं आपल्याला 6चे 6 फाकळी इथं ओवून घेऊन गाठ बांधायची असते. तर इथं मी सुईमध्ये दोन पद्धतीनं धागा ओवून घेते. तर इथं झालेल्या आहेत फुलाच्या फाकळ्या, अटॅच करून घेऊन इथं फुल बनवून घेते एकच. सुंदर असं, खूप सुंदर असं डिझाईन तयार फुल तयार होते बनवून. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि चॅनलवर नवीनच आला असला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं मात्र विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आलेले व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या फोनपर्यंत पोहोचवतील. तर अशा प्रमाणाने इथं ओवून घेते मी, तुम्ही बघू शकता इथं खूप सुंदर दिसते ही फूल तयार झाल्यानंतर. तर पूर्ण झाल्यानंतर तुम्ही कसं वाटते ते नक्की मला कमेंट करून कळवा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र करायचं विसरू नका. तर इथं वळून झालेली आहे ते आता इथं गाठ बांधून घेते मी. फिट करून इथं गाठ बांधल्यानंतर इथं फुलाचे फूल तयार होईल. अशा प्रमाणाने मी बांधून घेते. इथं साडी आणि ब्लाऊज पीस एकच कलरचे आहे ते, इथं वेगळा कलर असल्यावर एकदम अजूनही उठून दिसते फुल ब्लाऊजवर. ही ब्लाऊजचाच कलर आहे, तुम्ही बघू शकता. आता मी ब्लाऊजला लावायला घेतलं, इथं मध्यभाग काढून घेऊन खडून मार्क करून घेते आणि त्याच्यावर मी इथं लावून घेणार आहे ही. ह्याच्या अगोदर इथं डोरी लटकनसुद्धा बनवणार आहे मी. ह्याच्या खाली लटकन डोरी ठेवून इथं स्टिच करून घेते अगोदर, त्याच्यानंतर मी इथं फुल बनवणार आहे, लावणार आहे. तुमच्या आवडीप्रमाणे इथं दोरीची उंची किती हवी आहे तेवढी घेऊन अशा प्रमाणाने इथं अटॅच करून घेते मी. दोन्हीसुद्धा एकमेकावर ठेवायचं आणि इथं अटॅच करून घ्यायचं अशा प्रमाणाने. व्हिडिओमध्ये दिसत असत त्याच प्रमाणाने करा. तर इथं स्टिच करून घेणार आहे मी. अशा प्रमाणाने स्टिच करून घेऊन त्याच्यानंतर इथं आपल्याला ही फूल बनवलेलं ठेवून इथं स्टिच करून घ्यायचं असतं. हे सुद्धा मी इथं सुईनेच वाहून घेते. अशा प्रमाणाने मध्यभागात ठेवलं आणि इथं सुईनं सगळीकडे अटॅच करून घेते. त्याच्यानंतर फुलावर मी अजून पॅच ठेवणार आहे, त्यामुळं व्हिडिओ न स्किप करता बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे आलेले व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या फोनवर पोचवतील. तर इथं बरोबर मध्यमत ठेवून इथं स्टिच करून घेते कडनं.
ह्याच्यापेक्षा तुम्हाला बारीक फुलं हवे असल्या तर तुम्ही 2.5 ते 3पर्यंत कट करून घेऊ शकता कापड. इथं मी 4.25 घेतली होती, 4.25चं मार्किंग करून कटिंग केलं होतं. तर इथं अशा प्रमाणाने फूल तयार झालं आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असलं तर नक्की चॅनलला सबस्क्राईब मात्र करायचं विसरू नका. तर इथं अटॅच करून फूल झालेलं आहे. त्याच्यानंतर मी फूलवर पॅच ठेवून अटॅच करून घेणार आहे. तर अशा प्रमाणाने इथं व्यवस्थित इथं आपल्याला ठेवून पॅचवर सुई धागाने इथं अटॅच करून घ्यायचा असतो. पॅच माझ्या इथं गोल्डन कलरचा आहे, त्यामुळं मी गोल्डन कलरचा धागा घेतलेला आहे. उठून दिसणार नाही धागा मॅचिंगचा असल्यावर. पूर्णपणे मी इथं गोलाकारमध्ये इथं स्टिच करून घेते. तर चला इथं पॅच लावून अटॅच करून झालेलं आहे. तर खाली लटकन बनवून घेते मी खालच्या दोरीला. तर खूप सुंदर असा ब्लाऊज दिसतोय, तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ कसं वाटला ते नक्की मला कमेंट करून कळवा. त्याचप्रमाणे तुम्ही जर व्हिडिओ नवीनच पाहत असला तर चॅनलला सबस्क्राईब करायचा मात्र विसरू नका. इथं बघू शकता तुम्ही, इथं माझा ऑफलाईन क्लाससुद्धा चालू होतं, त्यांनासुद्धा इथं मी फूल कशाप्रमाणे बनवायचं ते सुद्धा दाखवलेलं आहे, त्यांनासुद्धा दाखवलेलं आहे. त्यांना दाखवत दाखवत चला एक व्हिडिओ बनवू म्हणून मी कॅमेरा ऑन करून लावलं होतं, त्यामुळे ही व्हिडिओ बनवून घेतलं आहे त्यांना दाखवत दाखवतच. चला तर इथं लटकनसुद्धा बनवून झालेलं आहे. अशा प्रमाणाने मी इथं ब्लाऊजला अटॅच करून घेतलेलं आहे. कशी ही डिझाईन वाटते ते नक्की तुम्ही कमेंट करून कळवा. तर अशा प्रमाणाने खूप सुंदर इथं फूल बनवून झालेलं आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आलेले व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचवतील. मटक्या गळावर सुंदरशी अशी लेस डिझाईन बनवून तयार केलेली आहे आणि त्याचबरोबर मागं एक फूल लावून अटॅच केलेलं आहे. फूल कशा बनवायचं, कशा पद्धतीने अटॅच करायचं सविस्तर व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर मग अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये लगेच.